छत्रपती शिवाजी महाराज की जय. हम सब जरांगे, हम सब जरांगे. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ, तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
सकल मराठा समाज धाराशिव जिल्ह्याच्या माध्यमातून सन्माननीय मराठा हृदय सम्राट जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त व आदरणीय अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त विविध प्रकारचे भरगच्च असे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यापैकीच आता जे रक्तदान चालू आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आणि याच्यानंतर आम्ही वृक्षारोपण आणि शिक्षणाचं साहित्य प्रत्येक शाळेत जाऊन आम्ही वाटप करणार आहोत. आणि सन्माननीय जरांगे पाटलांना दीर्घ आयुष्य लाभावं म्हणून आम्ही तुळजाभवानीला देखील महाआरती आणि महाअभिषेक आज केलेला आहे.